हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So उद्या मला सारंगचं बोरन्हान करायचं आहे आणि हळदी कुंकू पण करायचं आहे. सो बोला आता, बोला की मी बोलत असले का तिकडून इशारे करत असतात, मला हसवण्याचा प्रयत्न करतात. आता बोला.
काय?
का चिडवत होते मला?
काय नाही.
सो आता सारंगला ड्रेस घ्यायला जायचा आहे बोरणांचा, ब्लॅक कलरचा, आणि मला साडी पण घ्यायची आहे ब्लॅक कलरची.
तू आता वॉर्डरोबचा फोटो टाकू आपण याच्यात व्लॉग मध्ये.
हो, नाही, मी साडी बिडी काय घेणार नाही, कारण की माझ्याकडे खूप जास्त साड्या झालेल्या आहेत. जवळपास 60+ एवढ्या साड्या झाल्यात माझ्याकडे. आम्ही आत्ताच त्या दिवशी कपाट आवरलं आणि एवढ्या साड्या आहेत. सो म्हटलं साडी नाही घ्यायची आहे, मी दुसरं काहीतरी घेणार आहे. त्याच्यासाठी आता मी सेव्हिंग करते आहे. ते मी साडी वगैरे आता काही घेणार नाही आहे. तर <laughs> आता आम्ही तेच आणायला चाललेलो आहोत खाली, सारंगचे ड्रेस आणि थोडंफार सामान घ्यायचं ते ते घेणार आहोत. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
बघा.
सो सारंगसाठी ड्रेस घ्यायला आलो आहे. हा एक आवडला आणि हा एक आवडला, पण ह्याच्यात साईज नाही आहे.
बरोबर बरोबर बसणार आहे
पण तो कट टू कट होईल वॉश केला
नाही, टाईट होईल तो.
अका घालून नाही, लूज होणार आहे.
तर.
ट्राय करून बघा तुम्ही. लूज होणार आहे, शॉर्ट पॅटर्न आहे, लूज होणार आहे.
घालून बघायचं का?
एक घालून बघा, ट्राय करून बघा.
सो आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलोय आणि हा पोरगा बघा, एक मिनिट आतमध्ये थांबत नाही, नुसतं बाहेर पडतोय. कुठे जायचंय बेटा? सो दोन शॉपमध्ये गेलो आणि आम्हाला ड्रेसच नाही भेटला. म्हणजे होते ड्रेस पण ते मला नाही आवडले. तर आता अजून एक शॉप आहे, तिथे जाऊन बघतो, नाहीतर मग उद्या वगैरे परत जाऊ खाली दुसरीकडे. <laughs> सो आम्ही ना आता या शॉपमध्ये आलोय. त्यांना वाटलं सारंग पोरगीच आहे, ते फ्रॉक वगैरे दाखवायला लागले. कोण म्हणाली पोरगी आहे. <laughs> कसं बसले खेळतंय. अरे वा गुनीबाळ, ए गुनीबाळ, त्याला आवडली ती प्लेस म्हणून जाऊन बसला. ए सारंग. सो फायनली आम्हाला या शॉपमध्ये भेटला ड्रेस. सिम्पल घेतलेला आहे एकदम, म्हणजे त्याला ते टोचणार वगैरे नाही. सो घेऊन झाला. चलो.
काय?
सो माझ्या मागे जे शॉप दिसतंय तिकडे सारंगचा ड्रेस घेतला आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. नाही, मला अजून एक वस्तू घ्यायची, ती घेणार आणि मग घरी जाऊ. सो मला ना हळदी कुंकवाचा करंडा घ्यायचा होता आणि गावात एक दुकान होतं छोटंसं, तर तिथे मला हळदी कुंकवाचा करंडा मिळाला. माझ्याकडे ऑलरेडी खूप सारे आहेत, पण त्याला वरून झाकण नाही आहे. आणि सारंग काय करतो होता, हळदी कुंकू ते बाहेर काढतो. सो मला असं वरून झाकण असणारा पाहिजे होता. सो तो फायनली मला भेटला त्या शॉपमध्ये. इथे एक हनुमानाचं मंदिर होतं, तिथे हे आणि सारंग जाऊन दर्शन घेऊन आले. सो मी गेली नव्हती, तर मी बाहेरूनच पाया पडली आणि सारंगला मी असं शिकवत होती. सो तो सेम माझ्यासारखाच करत होता आणि ही गाडीत बसून आमची व्हिडिओ काढत होते.
पाहिजे होतं, मी ताईंच्या विरोधात कधी उभीच नव्हते. Hold that guts.
सो नेक्स्ट डे मॉर्निंग, काल घरी आलो, स्वयंपाक वगैरे करायचा होता. सो मी काही परत शूट नाही केलं, बिग बॉस बघितलं, मग थोड्या वेळाने आम्ही झोपून गेलो. सो आता मम्मी पप्पा आलेत, 2 दिवस झाले ते आलेले आहेत. आणि काल आणि परवा ते खालीच होते वहिनीकडे आणि काल ते डॉक्टरकडे पण गेले होते पप्पांचा आय चेकअपसाठी. तर आज त्यांना वरती बोलवलेलं आहे मी जेवायला. वहिनीने ऑलरेडी स्वयंपाक करून ठेवला होता, पण म्हटलं या वरती, वहिनीला पण म्हटलं तू वरतीच घेऊन ये. सो आता मी अख्खा मसूरची भाजी बनवते, म्हणजे बनवून झालेली आहे आणि आता पीठ मळून चपात्या वगैरे करेल. सो आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आता मी भाजी काय बनवली ते दाखवते. सो इथे अख्खा मसूरची भाजी बनवली आहे, पप्पांना खूप आवडते. सो म्हटलं अख्खा मसूरच बनवूयात आणि आमच्या घरात ओव्हरऑल सगळ्यांनाच आवडते अख्खा मसूरची भाजी. आणि सानू आलेली आहे वरती सारंगसोबत खेळायला, मम्मी पण आलेली आहे, पप्पा गेलेत बाहेर. सो ह्यांचं चाललंय खेळायचं काम. सो आता माझं चाललंय स्वयंपाक करायचं, आता भात वगैरे लावायचं आहे. आता हे सगळं क्लीन करते, पसारा दूध वगैरे तापायला ठेवलं होतं. सो आवरून घेते पटापट.
सारंग, कसा डान्स करतो सारंग? इकडे बघून डान्स कर ना. सानू बघा कसा फुटेज खाते मध्ये मध्ये येऊन. तू पण नाच, पण इथे शेजारी नाच. ब्लर का दिसतंय? मला ब्लर दिसतंय. <laughs> अगं, त्याला हाईड नको करूस. त्याची पडली का?
सो दुपारी मस्त जेवण झालं आणि झोपून गेली मी, कारण माझं जरा डोकं दुखत होतं <laughs> सारंगाला. आणि आता तयार झाली आहे, हळदी कुंकाला जायचं आहे फ्रेंडच्या घरी. सो आज काय साडी वगैरे घातली नाही मी, कारण की कंटाळा केला, डोकं पण दुखतंय. तर फक्त ड्रेस घालून रेडी झाली. सारंग कसा बघा, माझा ड्रेस घातला तर वडते. <laughs> आणि म्हणजे बाबुडी आता बोलायला लागली आहे, काय काय बोलती. आणि उद्या मी माझं हळदी कुंकू करणार आहे. सो त्याचं थोडं सामान आणायचं, तर ते पण आणायला जाणार आहे. बोल सारंग, काय बोलायचंय? बोल ना बेटा. असं तोंडात नाही बोट घालायचं, काढते, काढा ते. आ हा ना गोंदुरी. ठीक आहे, सो कनेक्ट राहा. सो हे आहे माझ्या मिस्टरांचं स्टुडिओ, जे की आमच्या घरातच आहे. आम्ही बाल्कनीमध्ये स्टुडिओ केलेला आहे आणि यात खूप आता गोष्टी ॲडिशनल केलेल्या आहेत, जे की तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल. चेअरसुद्धा नवीनच घेतलेली आहे. ह्यांनी एक नवीन सॉन्ग बनवलेला आहे. सो मला ऐकवण्यासाठी स्टुडिओमध्ये बोलवलेलं होतं आणि त्यांच्या चेअरवर बसून मी ऐकत होती आणि खूप सुंदर असं गाणं झालेलं आहे. ते लगेच तुम्हाला ऐकवता येणार नाही, त्याच्यामुळे ते म्यूट केलेलं आहे सॉन्ग. जेव्हा रिलीज होईल तेव्हा नक्की सांगेल तुम्हाला.
सो खूप छान असं सॉन्ग झालेलं आहे. पर्सनली मला तरी खूप आवडलं, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि असे त्यांचे भरपूर सारे गाणे आहेत, तुम्ही नक्की इन्स्टावर जाऊन बघा त्यांचं पेज.
सो आमच्या इथे ना संगमनेरची सुप्रसिद्ध हासे पाटीलची भेळ मिळते. सो आता मी तिथे आलोय, ओली भेळ घ्यायची आहे आणि भेळ पण घ्यायची आहे. सो तेच घ्यायला आलोय. सारंग.
आओ.
सो मटकी भेळ घेतली आम्ही आता खायला. आणि ते खूप जास्त गर्दी असते, भरपूर चालतं यांचं दुकान. मम्मीने मस्त आहे ना, काय म्हणतात त्याला, कोथिंबीरची भाकरी केली, जी की मला दरवेळी आवडते. दरवेळी मी मम्मीला बोलते आली का बनवत जा. सो मम्मीने आज बनवलेलं आहे. आणि सारंग बघा, ह्यांना म्हटलं माझ्यासोबत खात खात नाहीये एका ताटात. जाऊ दे आता, मी आणि माझं पोरगं. चलो.
सारंग.
सारंगला दही खायचंय, पण त्याच्यामध्ये तिखट चटणी पण आहे. वहिनी, सारंगला दही.
सो हे दोघं झोपून गेले. वाजले आहेत आत्ता 11:15 आणि मी विसरली होती दूध तापवायला ठेवायचं. परत सकाळी दूध लागेल आम्हाला. सो आता तापायला ठेवलेत आणि हे दोघं झोपून गेलेत. आणि मम्मीकडेच, आपल्या वहिनीकडेच गेली होती खाली, तिथेच जेवले मी. मस्त पोटभर असं जेवण झालं आणि आता वरती आलो आहे. बिग बॉस वगैरे बघितला. बिग बॉसच्या नादातच मी दूध तापवायचं विसरली. सो आता दूध वगैरे तापलं का मग झोपून घेईल. सारंगला झोपवलं, मी पण अक्षरशः झोपीच आली होती, पण मला अचानक आठवलं दूध राहिलं. सो आता इथे ठेवलं आहे मी दूध तापवायला. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करते. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.